नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? दोन हजार तेवीसच्या एक दिवसीय वर्ल्ड कपच्या भारतीय टीमची घोषणा झालेली आहे. अजित आगरकर जे निवड समितीचे अध्यक्ष आहेत आणि कप्तान रोहित शर्मा यांनी एकत्र प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि ही घोषणा केली की टीममध्ये कोण कोण असणार आहे आणि अपेक्षेप्रमाणे कुठलीही आश्चर्यकारक निवड झालेली नाही आहे. जी अपेक्षित होती, जी माहिती होती तीच टीम निवडली गेली, एवढंच मी वर्णन करेन. समतोल आणि पर्याय यांचा समन्वय साधायचा प्रयत्न मला वाटतं निवड समितीने केलेला असावा, कारण संघ व्यवस्थापनानं सुद्धा गेल्या नोव्हेंबरपासनं संघाची जडणघडण कशी असावी, संघात कोण असावं, काय पर्याय असावेत प्रत्येक खेळाडूला या दृष्टीने तयारी केलेली होती. त्यामुळे निवड समितीचे अध्यक्ष अजित आगरकर जे नुकतेच त्या मानाने जॉईन झालेत त्यांनी फार काही क्रांतिकारी विचार केलेले नाहीत आणि ती करायची गरजसुद्धा नव्हती, कारण संघाची बांधणी बऱ्यापैकी झालेली होती. याच्यामध्ये काही मुद्दे फक्त आहेत की आता आपण पहिल्यांदा बॅटिंगकडे एक नजर टाकूयात. मला वाटतं रोहित शर्मा, शुभमन गिल हे ओपन करणार हे आता दिसून आलं आहे. तीन नंबरला विराट कोहली खेळणार हे कळून चुकलेलं आहे. चार नंबरला श्रेयस अय्यर खेळणार हे कळून चुकलेलं आहे. पाच नंबरला के एल राहुल खेळणार अशी शक्यता आहे. आणि मग सहाला हार्दिक पंड्या, सातला रवींद्र जडेजा, त्याच्यानंतर कुलदीप यादवला संघात जागा दिली जाते आणि नंतर तीन फास्ट बॉलर, असा एकंदर संघाच्या अकरा जणांची बांधणी आपल्याला दिसते. याच्यामध्ये ऑप्शन जर का म्हणायला गेले तर स्पष्ट असं दिसतंय की याच्यामध्ये के एल राहुलला विकेटकीपर बॅट्समन म्हणूनच संघात घेतलेलं आहे आणि ईशान किशन हा त्याचा डेप्युटी असेल असं आत्ता तरी संघ व्यवस्थापनाचा विचार मला दिसतोय. के एल राहुल फिटनेसमधनं बाहेर आलाय अशी ग्वाही दिली जाते. के एल राहुल नुसता बॅट्समन म्हणून खेळेल अशी शक्यता आत्ता तरी वाटत नाहीये. ईशान किशन नुसता बॅट्समन म्हणून खेळेल अशी आत्ता तरी शक्यता वाटत नाहीये. सूर्यकुमार यादवला त्यांनी मला वाटतं बॅकअप म्हणून संघात ठेवलेलं आहे. वन डेचा सूर्यकुमारचा यादव यादवचा परफॉर्मन्स चांगला नसूनही त्याच्या गुणवत्तेवरती एक विश्वास हा निवड समिती आणि संघ व्यवस्थापनाने ठेवलेला दिसतोय. बॅकअप म्हणून जे आपले दोन पहिले ऑलराऊंडर्स आहेत हार्दिक पंड्या आणि रवींद्र जडेजा, त्यांना बॅकअप म्हणून शार्दूल ठाकूरचा ऑप्शन ठेवलेला आहे. आणि या सगळ्याचा जर का विचार तुम्ही केला तर मला वाटतं संघाची बांधणी अपेक्षित होती. खूप जणांचं एकच म्हणणं होतं की तुम्ही रवींद्र जडेजाला शंभर टक्के खेळणार, मग अक्षर पटेल कशाला पाहिजे? जर समोरच्या टीममध्ये एवढे लेफ्ट हँडर्स आहेत तर तुम्ही ऑफ स्पिनरचा विचार नाही केला का का नाही केला? आणि निवड समितीने तो केला आहे असं सुद्धा एकंदर बोलणं झालेलं दिसतंय. फक्त त्याच्यामध्ये त्यांचा आर्ग्युमेंट असा आहे की कुलदीप यादव जो लेग स्पिन टाकतो तो लेफ्ट हँडरसाठी वळूनच बाहेरच जातो, त्यामुळे तो ऑप्शनचा आपण विचार केलेला आहे. फक्त अक्षर पटेलच्या जागी ऑफ स्पिनर पाहिजे होता का एवढ्याच मुद्द्यावरनं चर्चा राहते.
टीमच्या फिटनेसच्या बाबतीत सगळ्या गोष्टी चोख तपासून घेतल्या आहेत असं आत्ताच्या घरी तरी रोहित शर्मा आणि निवड समिती म्हणते. के एल राहुलचाच प्रश्न होता, कारण जसप्रीत बुमराह हा पहिला सामना खेळायला संपूर्णपणे तयार होता आणि आत्ता तो नुकताच बाप झाल्यामुळे त्यांनी फक्त नेपाळचा सामना चुकवलेला आहे. परत मला वाटतं तो पाकिस्तानच्या सामन्यासाठी भारतीय संघाला येऊन मिळणार आहे. एकंदर संघाकडे नजर टाकली तर या संघामध्ये दम नाही असं अजिबातच नाही. संघ चांगला वाटतोय, समतोल वाटतोय. ऑप्शन जर का म्हणायला गेले तर ते सुद्धा चांगले वाटत आहेत, कारण भारतात खेळत असताना तुम्हाला तीन फास्ट बॉलर, दोन स्पिनर आणि एक एक्स्ट्रा बॉलर पाहिजे, तो हार्दिक पंड्याच्या रूपानं आहे. आज रोहित शर्मानी हार्दिक पंड्याचं मनापासून कौतुक केलं. तो म्हणला गेल्या काही वर्षांमध्ये हार्दिक पंड्याच्या बॅटिंगमध्ये समंजसपणा आला आहे, जो आपल्याला पहिल्यांदा पहिल्या मॅचमध्ये पाकिस्तानविरुद्ध बघायला मिळाला. जेव्हा संघ अडचणीत होता तेव्हा त्यांनी ईशान किशनला कसं सांभाळून घेतलं, कसं समजावलं आणि त्या दोघांनी भागीदारी कशी केली. ऐंशी धावांची खेळी दोघांनी केलेली होती. हार्दिक पंड्याचा फिटनेस जेव्हा तगडा असतो, ज्याच्याकडे तो खूप काटेकोरपणे लक्ष देतोय, इतकंच नाही तर तो इवन आहारावरती स्वतःचं लक्ष देतोय. असं सुद्धा ऐकण्यात आलेलं आहे की तो स्वतःचा आहार तज्ज्ञ टूरला स्वतःबरोबर घेऊन फिरत असतो, त्याचं खाणं हे तो बनवून देत असतो. मी म्हणतो हरकत नाही बाबा रे, तू फिट राहा, कारण तू जर का दहा ओव्हर टाकण्याची तयारी दाखवली तर संघाच्या दृष्टीने ते खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर बॅटिंगमधली त्याची समंजसता वाढली आहे हे नाकारून चालणारच नाही. ज्या पद्धतीने तो इवन गुजरातच्या संघासाठी म्हणजे गुजरात टायटन संघासाठी खेळतो I P एलच्या टे मॅचसाठी, तेव्हाही ती समंजसता, प्रगल्भता ही त्याच्या बॅटिंगमध्ये दिसते. मला वाटतं या संघाची बांधणी अशाच रूपानं झालेली आहे की तीन चांगले तगडे फास्ट बॉलर बुमराह, शमी आणि सिराज हे अक्षरशः नवीन बॉलवरती समोरच्या टीमला भांडावून सोडू शकतात. अजित आगरकर ते सुद्धा म्हणाले की आपल्याला कडे ऑफ स्पिनर नको का, आपल्याकडे हे का, असं म्हणण्यापेक्षा जी टीम आत्ता निवडलेली आहे त्या टीममध्ये समोरच्या टीमला हजार प्रश्न विचारण्याची ॲबिलिटी आहे असं अजित आगरकरांचं म्हणणं आहे. मला वाटतं की आता सुपर फोरमध्ये भारतीय संघ एशिया कपला आलेला आहे. चार सामने खेळायची अपेक्षा आहे, म्हणजे सुपर फोरचे तीन आणि फायनलचा एक. याच्यामध्ये के एल राहुल आणि ईशान किशनला दोन दोन सामने दिले जातील किंवा कदाचित के एल राहुलला तीन देतील, ईशान किशनला एक देतील. ह्याच्यातनं विकेट किपिंग बॅट्समन जो आहे त्याची पडताळणी केली जाईल. आणि त्यात एक गोष्ट स्पष्ट दिसते, के एल राहुलवरती संघाचा, संघ व्यवस्थापनाचा प्रचंड विश्वास आहे. अर्थातच वनडेमधली त्याची कामगिरी चांगली आहे म्हणूनच हा विश्वास निर्माण झालेला आहे. या अर्थाने चांगले दोन काय म्हणतात त्याला ऑलराऊंडर्स हार्दिक पंड्या आणि रवींद्र जडेजा, तीन चांगले फास्ट बॉलर आणि सा पाच चांगले बॅट्समन, अशी ही संघाची बांधणी आत्ताच्या घडीला तरी योग्य वाटते. कुलदीप यादवला संधी मिळते याचाही मला आनंद होतोय.
ही झाली भारतीय संघाच्या टीम निवडीची गोष्ट. आता बातमी अशी सुद्धा येते की जे एशिया कपचे पुढचे सामने आहेत ते कोलंबोतनं हलवले जाणार नाही आहे. कॅन्डीहून प्रवास करून मी आता कोलंबोला आलेलो आहे. कोलंबोचं हवामान आत्ताच्या घडीला तरी बरं वाटतं आहे. लोकल लोक असं सांगतायत सहा तारखेपासून ते अजून सुधारण्याची शक्यता आहे. आम्ही सगळेच जण हे ऐकून थोडेसे काय म्हणतात त्याला सुस्कारे सोडतोय. त्याचं कारण असं आहे की जर तसं झालं नसतं तर कदाचित हे सामने हंबनटोटाला हलवले असते आणि हंबनटोटा म्हणजे ज्याला इंग्रजीत म्हणतात मिडल ऑफ नोवेअर असं ते ग्राउंड आहे, जायला यायला खूप त्रासदायक आहे. त्यामुळे कोलंबोत जर का सामने झाले, प्रेमदासा स्टेडियमवरती झाले तर त्याची मजा और असते आणि त्यातनंही चांगल्या चार एशिया ख आशिया खंडातल्या चार चांगल्या टीम सुपरमध्ये सुपर फोरमध्ये येतील आणि मग खरी त्या मुकाबल्याला धार येईल असा माझा अंदाज आहे. माझे अंदाज संघाच्या बाबतीतले, एशिया कपच्या बाबतीतले मी तुम्हाला सतत सांगतोय. तुमचे अंदाज काय आहेत तुम्ही मला जरूर सांगा. तुम्हाला असं वाटतं का की ऑफ स्पिनर असायला पाहिजे होता? के एल राहुलच्या फिटनेसबाबत सगळ्यांना शंका होती, ती माझ्या मनातली दूर झाली आहे. कारण आज रोहित शर्मा आणि राहुल द्रविडसुद्धा सकाळी थोडा वेळ भेटला, सगळ्यांनी सांगितलं की तो आता फुल्ली फिट आहे आणि खेळायला एकदम तयार आहे. ही एक दिलासा देणारी गोष्ट आहे. तुमच्यासाठी ही किती दिलासा देणारी गोष्ट आहे. संघाच्या निवडीबद्दल तुम्हाला कोण वाटतं की ह्याला घ्यायला पाहिजे होतं, त्याला घ्यायला पाहिजे होतं, हे सगळे जरूर कळवा. त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.